बॉलिवूड अभिनेता सुशांत सिंग राजपूतचे चौदा जून दोन हजार वीस रोजी निधन झाले. त्याच्या मृत्यूच्या एक आठवड्याआधी त्याची एक्स मॅनेजर दिशा सालियनने सालियनचे निधन झाले होते. दिशाने आत्महत्या केली होती की तिची हत्या झाली होती हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. मात्र आता दिशाचे वडील सतीश सालियान यांनी आपल्या मुलीच्या मृत्यू प्रकरणाची नव्याने चौकशी करण्याची मागणी केली आहे. दिशा सालियनच्या वडिलांनी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली असून त्यात काही गंभीर दावे केले आहेत. सतीश सालियन यांनी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल करून आदित्य ठाकरेविरोधात एफ आय आर नोंदवून या प्रकरणाचा तपास सीबीआयकडे सोपवण्याची विनंती केली आहे. या प्रकरणावर दिवंगत अभिनेता सुशांतसिंग राजपूतचे वडील के के सिंह यांनी प्रतिक्रिया दिली आहे. एएनआयशी बोलताना सुशांतसिंह राजपूतचे वडील म्हणाले. आधी दिशा सालियनच्या वडिलांनी म्हटलं होतं की त्यांना काहीही माहिती नाही. ही आत्महत्या असू शकते. नंतर त्यांनी काय संशोधन केलं आणि कोणत्या आधारावर म्हणत आहे की ही आत्महत्या नसून हत्या आहे हे मला माहिती नाही. पण त्यांनी जे काही केलं ते योग्य आहे. जे काही घडलं ते हत्या की आत्महत्या होती हे तरी किमान स्पष्ट होईल आणि सुशांतच्या प्रकरणात काय घडले हे देखील समोर येईल. पुढे के के सिंह म्हणाले की आता सरकार बदलले आहे. पूर्वीचे सरकार आणि आत्ताचे सरकार यात खूप फरक आहे. त्यामुळे अशी आशा आहे. आत्ताच्या मुख्यमंत्र्यांकडून आम्हाला खूप आशा आहे की त्यांच्या पातळीवर जे करतील ते बरोबर करतील. महाराष्ट्रात पुन्हा एकदा चर्चा सुरू आहे की सुशांतसिंह राजपूत आणि दिशा सालियन यांना न्याय मिळाला नाही. यावर ते म्हणाले, हे सर्व आधी व्हायला हवं होतं. मात्र तेव्हा त्यांचे सरकार नव्हते. आता हे प्रकरण पुन्हा समोर आल्याने सरकार नक्कीच लक्षात घेईल देईल लक्ष देईल. मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणाची दखल घ्यावी जेणेकरून की ही आत्महत्या होती की हत्या हे कळू शकेल अशी अपेक्षा आहे. तपास झाल्यास खरं काय ते समोर येईल. आदित्य ठाकरे यांची चौकशी व्हायला हवी की नाही, कारण दिशा सालियनच्या वडिलांनी तिच्यावर कारवाई करण्याची मागणी केली आहे, असा प्रश्न विचारल्यावर के के सिंह म्हणाले, त्यांचे नाव संशयाने का घेतले जात आहे हे मला माहीत नाही. पण तपास झाल्यास झाल्यास नेमकं प्रकरण काय ते स्पष्ट होईल. यात कोणाचा सहभाग होता की नाही हे मी सांगू शकत नाही. मित्रांनो, हे बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून बातमींच्या नवनवीन अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचू शकतील. धन्यवाद.